काय सांगाल, पृथ्वीराज चव्हाण यांच्या लोकसभेसाठी उमेदवारी त्यांची मागत आहे?
पृथ्वीराज बाबांची उमेदवारी सातारा लोकसभेमध्ये अत्यंत प्रभावीपणानं चालणार आहे. श्रीनिवास पाटलांचं जर नाव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आलं तर बऱ्याचशा प्रमाणामध्ये त्यांच्याबद्दल नाराज आहे. त्यांच्या पक्षात पण आहे, इतर पक्षामध्ये पण आहे, कारण त्यांनी संपूर्ण कामं BJPला बरोबर घेऊन कामं केलेली आहेत. त्यामुळे त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसनं उमेदवार द्यावा, जरूर सीट द्यावी, पण पृथ्वीराज बाबांचा काँग्रेसच्या पक्षाच्या वतीनं तर विचार झाला. आम्ही हायकमांडलाही कळवलेलं आहे, प्रांताध्यक्षांनाही कळवलेलं आहे, पार्लमेंटरी बोर्डामध्ये सुद्धा मी बोललेलो आहे की सातारची जागा ही पृथ्वीराज चव्हाणांनाच द्यावी आणि पृथ्वीराज चव्हाणांना जर ती जागा दिली तर या देशातला कुठलाही माणूस इथं उभा राहिला तर तो पराभव होऊ शकतो, अशी परिस्थिती आहे. एवढी स्वच्छ प्रतिमा, चांगला माणूस, अभ्यासू माणूस या लोकसभेमध्ये जाणं गरजेचं आहे आणि त्यामुळे त्यांचीच या ठिकाणी उमेदवारी फायनल व्हायला पाहिजे असं आमचं काँग्रेसजनांचं, सगळ्यांचं, बहुजनांचं, दलितांचं, सगळ्यांचंच मत आहे आणि ती होईल असं अपेक्षा आहे. पण बघूया, अजून अवकाश आहे, काही ना काही निर्णय लागेल.